भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी 9 लक्षणे दिसून येतात. साक्षात महालक्ष्मीची कृपा असते. अशा महिलांवर आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा. आयुष्यभर साथ देणारा, आपल्या पाठीशी उभा राहणारा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून परिणाम होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला असतात ज्यांची लक्षणे या 9 पैकी एखादे किंवा जास्त असू शकतात. ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपले शास्त्र सांगते. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश हे मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलेचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन, संपत्ती घेऊन येतात. भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धनलाभ व मान प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या धन संपत्ती घेऊन येतात. भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धनलाभ व मान प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिसरे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब, सडक व दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळते असे आपले समृद्ध शास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांची मने जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात. चौथे लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा.